ह्या बैलासाठी इकडे. मित्रांनो, ह्या बैलाविषयी फक्त एवढीच भावना असणार आहे सगळ्यांची.
स्नॅप तुम्ही
हा बैल किती नंबर घेतलं, कसं घेतलं हे नाही, फक्त मला एकच भावना जाणवते, बैल तो बैल वेगळा आहे. आणि ह्या बैलाच्या म्हणजे मी सकाळी वैभवशी म्हणलो होतो, जर नंबर घेतला तर फक्त पाया पडलं पाहिजे. आज ती केलं म्हणजे नंदीचा अवतार आहे. आपण भगवान शंकराच्या पुढं जे दर्शन घेतो, हा मला वाटतं नंदी भेटलाय महाराष्ट्रात. वैभव, भावना खूप वेगळ्या.
आज हॅट्रिक झाली पेडगाव हिंद केसरीची, आज हॅट्रिक झाली. काल आणि आज सलग दोन वेळा, दोन सलग पळून दोन वेळा झालं आणि त्याच्या आधी एक वर्ष. लय आनंद आहे. आणि बैलाला नाही का जवळ आता बोलण्यासाठी शब्दच नाही त्यासाठी.
बर, आणि सारखं म्हणलं जातं बकासूरची मुलाखत का घ्यायची, सारखी का घ्यायची. मित्रांनो, जे बकासूर करतोय ना सारखं सारखं, हे फार म्हणजे जमलंच नाही. मी सकाळीच म्हणलो, विक्रमाचा विक्रम करणारा बैल, बैलगाड्याच्या इतिहासात असं लिहिलं जाईल की हिंद केसरी मैदान पेडगावचं, तिथं पहिल्या मैदानात एक नंबरचा आणि लगेच मला वाटतं बारा तासाची विश्रांती नाही, परत पळत आला आणि परत त्याच दिवशी एक नंबर, म्हणजे सलग दोन दिवशी एक नंबरचा मानकरी, तेही हजार हजार गाड्यात.
हजार हजार गाड्या. आणि रात्री अक्षरशः माझ्या भावाची आणि आमच्या सगळ्या पोरांची भांडणं आली. ते म्हणले, आम्ही सगळे म्हणलो की बैल नाही पळवायचा, कारण बैलांनी एक नंबर केला, उद्या जर मार खाल्ला तर आपली बैलांनी जे केस कमवलंय काल ते सगळं जाईल. अक्षरशः भावांनी तिकडून आम्हाला शिव्या दिल्या. म्हणलं एक काम करा, बैल तिथं माझ्या मित्राच्या इथं बांधा, मी बैल पळवतो, मला माहिती माझ्या बैला विश्वास आहे. त्या शब्द त्या त्याच्यामुळे बैल आज पळवला आपण. आणि फॅन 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 फॅमिलीला नाही काल का अक्षरशः त्याच्या लई शिव्या खाल्ल्या. फर्स्ट टाइम मला माझ्या भावाने शिव्या दिल्या. कारण आणि फॅन फॅमिली आहे ना, फॅन फॅमिलीने त्यांना फोन करून सांगितलं की मामा आम्हाला याच्यानंतरच नाही का लवकर मैदान नाही बघा भेटणार, त्याच्यामुळं उद्या तुम्ही बैल पळवाच, एवढे नाही का.
काय सांगाल, भाव बघतोय. आणि मला विचाराय आवडेल, आता तुम्ही सांगा, बैल हा बैल म्हणजे बकासूरवर पळायचे पहिल्याच मैदानात आणि यश.
पहिल्याच मैदानात पळाला, यश मिळालं, आनंद भेटला,
अय, दिसू द्या की बैल.
दिसू द्या ना बैल दिसू द्या, बैल दिसू
बैल दिसतोय.
बैल दिसला पाहिजे.
द्या.
बैलाची थोडी माहिती सांग.
बैल हा बैल हा आरफळ आरफळकरांचा, आरफळमधून एक सुजित सुजित भोसले का काय त्यांच्याकडून घेतलेला आहे.
बर मित्र, हा हा बर. मी मित्रांनो, ह्यांचे टीम मध्ये टीम मध्ये थोडं काय गोष्टी माहित नसते, तर मी सविस्तर मुलाखत घेणार नाही. मी बकासूरकडे येतो. बकासूरचं म्हणजे आता तुम्हाला सांगतो, मी आलेल्या पाया का पडलो, एक चमत्कार आहे, एक वेगळी ताकद आहे या बैलाची. लय जण म्हणतात
आहे ना, कारण देवाचाच अवतार समजतात सगळे, तुम्हीच नाही, जवळजवळ प्रत्येक फॅन फॅमिली महाराष्ट्रातले जेवढी पण बैलगाडा शौकीन, शर्यत शौकीन आहे आणि ज्या शर्यतीच्या बाहेरची पण आहेत, ती सगळी येऊन गोठ्या पहिली पाया पडतात बैलाच्या आणि मग फोटोला काढ फोटो काढतात.
मित्रांनो, बैल पळून आलाय बघा, तिन्ही फेर पळलाय. ही सगळे एवढी चाहते आहेत, चाहते असून बैल
बरं, पावसात मैदान बघायला थांबले कारण आम्ही म- प- खाली चिखल झालता, निसर्गाने साथ दिली, थोडंसं वाळलं. चाहत्यांची कधी इच्छा होती, शेट थांबा सात वाजेपर्यंत अंधार नाही होत, बैल आम्हाला गाडी पळवायची बघायची, कारण आम्ही दोन तास झाले पावसात उभे, एवढं प्रेम बैलावर.
ह्या ब- एवढं तुम्हाला सांगतो, एक वेगळी शक्ती का मित्रांनो, एवढी सगळी जण आहेत ह्या म्हणजे नंदीकडे बघा, काही हालचाल नाहीये, तो ऐकतोय सगळं आणि म्हणजे त्याला सगळं समजतं जात असं म्हणा.
समजतंय, सगळं समजतंय.
एवढ्या गर्दीत तो अजिबात हालत नाहीये. आणि आजचं विशेष तुम्हाला सांगतो, ह्या बैलाला विश्रांती तर नाहीये, पण त्याच्याबरोबर डावीनं पळाला,
डावीने तिन्ही फेरे, तिन्ही फेरे डावीने इथं, कारण उलट्या खांदे पळून.
म्हणजे त्याचा
आता आम्हाला तर माहिती आहे आमच्या बैलाला, आम्हाला तर काल माहिती आहे आमचा बैल तसा मेन खांद उजवा, पण आज डावीने केला एक नंबर.
हम्म बर, म्हणजे मी सांगेन तुम्हालाही अजून अंत नाही लागला बकासूर
अंत नाही आज आज अजून पण बघा, काल ते तीन आणि आजचे तीन, तरी बैल आत्ता आहे ना ज- सोडताना त्रास देत होता, मग अजून गरम येतो.
हा ना, अजून गरज आहे मित्रांनो, काय सांगता येत नाही.
हा,
ह्या फक्त बैलाच्या चरणी येऊन फक्त पाया पडा. मी आता इथं उभा आहे, ह्याच्याकडे वेगळी एनर्जी आहे बैलाकडं. आणि निश्चित आपली जी पिढी आहे का नाही, ह्या पिढीला हा बोला.
आणि अजून एक सांगायचंय की हा- आज ह्यांना पायरा देण्याचं कारण एक सांगतो. त्यांनी एवढं मोठं मैदान झालं फ्लॅटचं, शंभूने तिथं एक नंबर केला, त्यांच्या बैलांनी नंबर करून सुद्धा ते बकासूरच्या पाया पडले होते.
हम्म
म्हणजे त्यांचा एवढं जीव आहे आणि त्यांच्या शब्दाला आमच्या भावाकडे प्रत्येक शब्दाला किंमत आहे. आणि भावाला भावाला माहिती होतं की आम्हाला माहिती आहे बैल पाळणार, पण फॅन पे म्हणजे नाही का महाराष्ट्र नावं ठेवल आणि बऱ्याच जणांनी टीका पण केली, तुम्ही आज इज्जत घालून येणार आहे, असं करणार तसं करणार आहे. पण त्यांनी त्याच्या द्वारा त्याच्यावर टीका झाली ना, आम्ही आधीपासून सांगतो, त्याच्यावर टीका झाली की तो त्याला उत्तर देणार आणि जवळच्यांनी टीका केली, हा पळून देणार, पळाच्या जोरात देणार.
देणार आणि पळून देणार.
एवढं चिखलात पण पळला बैल.
बर. आणि मित्रांनो, बैल तर प- चिखलात पळाला. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सांगतो, ह्या हा बैल पळाय गेला का नाही की व्ह्युअरशिपची संख्या अख्ख्या महाराष्ट्रातनं वाढत होती. मला एस एम एस होते, आम्हाला काय नको कुणी एक नंबर घेतला, फक्त बकासूरने एक नंबर करावा, ही फॅनच आहे. मी जातो ज्यांनी ज्यांनी बकासूरला अं, म्हणजे आपले साथ दिली आणि अं, मालक आहेत आता ह्या बैलाचे एकट्याचे, पुन्हा एकदा मोठं यश आणि एकदा विक्रमी यश भागीदार एकटा काय सांगायचं.
पलीकडे.
त्या यशात सगळ्यात मोठा वाटा वैभव मोहिल शेठ, परत आपले संतोष साळुंके मामा यांचा याच्यात खूप मोठा वाटा आहे.
हम्म
कारण मी जो प्रत्येक बैल आणलाय तो प्रत्येक बैल उजेडात आणला असेल तर तो बकासूरने आणलेला आहे आणि या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आलेला आहे.
चक्र पूर्ण झालं का? पहिल्यांदा तुम्ही शंभू घातलेला, त्यावेळेस बी तसंच झालेलं, आज आजही तसं.
हो, त्यावेळेस बी आज बी
म्हणजे तुमच्या बैल असं म्हणजे आपण म्हणू एक गुलालात नेण्याचं काम बकासूर करतोय.
बकासूर करतोय म्हणजे ते त्याचा आशीर्वाद घेतला की काही कमी पडत नाही. थोडक्यात सांगतो.
बैलगाड्या शर्यत. थोडं वेळ विषयी थोडीशी माहिती सांगा लोकांना माहिती.
एक्क्याचं काय, आता घेऊन बैल मी आठ दिवस झालेले एक्का.
हम्म.
फक्त त्या दिवशी पळशीमध्ये त्यांनी तिन्ही फेरे चांगला पळाला, फरकाने गट पास केला, फरकाने सेमी पास केला आणि फरकाने एक नंबर पण केला. तिथं मला बैल आवडला आणि त्याच्यानंतर मी त्याची खरेदी केली.
हा
पण आज आणले आणले त्यांनी मला पेडगावचा तो हिंद केसरी आज झालेला आहे आणि बकासूरच्या आशीर्वादामुळे झालेला आहे.
हा आता मित्रांनो बकासूर ची साथ नाही आशीर्वाद म्हणतात. जाता जाता वैभवजी तमाम फॅन आहेत आणि तमाम फॅनची इच्छा होती की बकासूरनं आज काही करून एक नंबर करावा, त्यांना काय सांगाल
आज आपल्या बैलांनी एक नंबर केलाय. कुठले वाईट कमेंट, कुठले गाण व्हिडिओ, याला ठोकला त्याला ठोकला असं काय करू नका. आपला आपला आनंद आपण साजरा करा, दुसऱ्यांना टीका करून नाही. <coughs> तेवढंच.
मित्रांनो? काय बोलायचं या बैलाविषयी? या बैलाविषयी न बोलणं म्हणजे आपल्याला औचित्याचं ठरेल, कारण हा बैल नसून एक वेगळ्या प्रकारचा नंदी आहे, एक वेगळी शक्ती आहे. म्हणजे जी शक्ती स्वर्गीय जो हिंद केसरी मन्याच्या मी शेजारी उभं राहिलो आणि जी शक्ती येत होती ती शक्ती ह्या म्हणजे बकासूरच्या बाबतीत मला जाणवते. अवश्य या बैलाचं दर्शन घ्या, नक्की तुमच्या जीवनात चांगलं होईल, अशा भरपूर लोकांची प्रतिक्रिया आहे.
साहेब हे मालक
काय बोला,
नाही नाही आहे आहे की कसं काय आहे
एकाचे आमचे दाजी उमेश शेठ आरफळे
बोला बोला बोला. आज आज मोठं यश आहे आणि
नाही, मोठे यश मोठे यश आहे ते बकासूर मुळीचे आणि वैभव शेठ म्हणजे बबलू चाचा म्हणजे लागलेला असताना सुद्धा अं, ह्यानी वैभवनी गाडी मारली, म्हणजे केवढं मोठं आहे. आणि विश्वास असल्याशिवाय विश्वास असल्याशिवाय बसला का तो पण
आणि योगा एक सांगतो
म्हणजे मित्रांनो आज आज जॅकी म्हणून म्हणजे
हे लक्षात घ्या. जॅकी
जॅकी म्हणून काय आलं, सेमीच्या वेळेस आहे ना, चाच्याचं पहिलं अभिनंदन करतो.
ते महत्वाचं बोलायचं होतं.
एवढं लागून सुद्धा चाचा छकड्यावरून उभा राहिला, कारण एवढं प्रेम त्या बैलावरती.
उभा राहिला
आणि आज चाच्याने एक शब्द वापरला, आज फक्त ह्याच्या आशीर्वादामुळे मी जिवंत आहे.
हम्म
कारण एवढा घाण अपघात झाला वरती येऊन सेमीच्या वेळेस, ह्याच्या आशीर्वादाने जिवंत आहे.
हम्म
एवढं एवढं सांगतो की नंतर काय झालं, फायनलला मी बसलो, नंतर परशन ड्रायव्हर आला, गाडी त्यांनी चालवली.
हम्म बर, पण हा पण मला ही आत्ताच माहिती कळली की तुम्ही फायनलला बकासूर आणलेला, कारण सगळं लक्ष ड्रायव्हरांकडे नसतं, लक्ष असतं बकासूरकडे की कसा पळतोय, तर तुम्ही आज आणलं आणि एवढ्या अटीतटीच्या म्हणजे पेडगाव सारख्या मैदानात.
तर ते दोघांचे अभिनंदन. बसलो होतो. हा नाही हाणली नाही मी, फक्त मी खाली वळस्तवर बसलो होतो, पण मागून परशन ड्रायव्हर आला, परत आला, मग उतरलो मी, परशन गाडी हाणली.
हा आला परत परेशान झाला. बर बर बर. आता मला सांगा, शेवटचं, तुम्हाला जास्त वेळ घेत नाही, की काय होईल तरी सांगा का पळवला सलग दुसऱ्या दिवशी का पळवला ह्याचं उत्तर द्या, कारण अजून काय काय चर्चा होणार की सलग दुसऱ्या दिवशी का पळवला ह्याला रेस्ट द्या, कारण हा प्राण आहे. तुम्ही एकदा सांगा का पळवला.
आता तुम्हाला सांगतो, काल एक नंबर करायच्या आधी आम्ही शेटचं आणि संतोष मामाचं, संतोष भाऊचं बोलणं आलो की एक नंबर नाही झाला तर लवकर मैदान नाही आता, कारण आता पाऊस काळ चालू आला, मैदान कॅन्सल झाली, तर आम्हाला बकासूर नाही का, बकासूरला नंतर आराम होईल.
हम्म हा
मग यांनी काय केलं, काल आमचा नशिबाने एक नंबर झाला. त्यांनी म्हणजे आम आमच्या घरातले संबंध आहेत, आम्ही चटणी त्यांना सांगितलं मामा आपण पळू, परत मैदान नाही, आणि याच्यानंतर आम्ही जवळजवळ पाच दिवस तरी बैल रेस्टवर ठेवणार.
हम्म
आणि मामांनी आमचा विरोध होता, आम्ही कुठं नाही घेत, पण कारण काय होतंय, लोक आम्हाला सकाळी जर बरेच जण खूप काही बोलून गेली, मैदानावर पण बोलून गेली की तुम्ही असं करता तसं करता, पण ह्याच्यावर विश्वास आहे.
आहे ना.
आणि काल बैल त्यांनी बघितलं बघितलं ॲग्रेसिव्ह आहे बैल तर अजून पण पळायचा जोश होता, अजून नाही तिसरा दिवस पण काढू शकतो बैल.
अजून तिसरा दिवस पळू शकतो.
तुम्ही वरती आला तर व्हिडिओ घ्यायला पाहिजे होती. मग त्यांनी ना ब- बैला पैसे आले एक नंबर झाल्याच्या नंतर ते म्हणले बैल फ्रेश आहे. आम्ही पण म्हणलो बैल फ्रेश आहे. मामाला मामा म्हणले तुम्ही थांबा, तुम्हाला नसेल पळवायचं बैल तर मी येतो स्वतः, मी येतो स्वतः.
हं.
मग बैल आम्ही पळवला आज. आणि फॅन फॅमिलीला एवढंच सांगणं आहे, जे ज्यांना वाटतंय आम्ही बैलाचं घाम काढतोय, घाम हा बैलाचा निघत नाही.
हं. हं.
बैल पंधरा दिवस आराम असून सलग तीन दिवस पण पळू शकतो.
मित्रांनो आराम आराम करणार.
आता बैल पाच दिवस आरामच करणार.
मित्रांनो, मी जास्त वेळ घेत नाही. अख्ख्या महाराष्ट्राची इच्छा होती बकासूरनं घ्यावं एक नंबर, ती केलेला आहे, त्याला साथ दिलेला आहे एक्क्यानं. आणि मित्रांनो, हा आहे आपल्या सर्वांचा लाडकानी म्हणून महाराष्ट्राचा काळेत असलेला बका बकासूर. मित्रांनो, बकासूर एवढं फायनल घेतोय, एवढं गुलाल घेतोय, सगळ्यांची मन जिंकतोय, पण बकासूरच्या पाठीमागे हात कुणाचा असतो तर बबलू ड्रायव्हर. थोडासा किरकोळ अपघात झालाय, तुम्ही बकासूरच्या शेजारी आहे, त्यामुळे ती होणारच. खरंच चमत्कार केला.
चमत्कार म्हणजे जिद्दच होती आपली आज पण एक नंबर करायची. पण कालचा पण विषय असाच होता, बैलांना आपलं ते करून ना गावला आज आपलं.
वेगळा आहे का बैल अजून पळून वगैरे काय
नाही नाही, त्याचा विषयच बैलाचा विषय त्या वेगळा आहे.
वेगळा म्हणजे महाराष्ट्राला जाण्याची काय म्हणजे बोलता येत नाही शब्द.
देवच आहे तो, बाकीचा विषयच नाही काय त्याचा.
बरं, जो अपघात झालेला आहे त्यांची तब्येत बरोबर आहे ना?
हाय हाय हाय, आता आहे बघ. पहिला अंगावर होता पुरा माझ्या अंगावर पडला होता, मग पोरांनी उचलून ना काढला बाहेर पोरांनी.
हा बरं, आता मला जाता जाता सांगा, तुमचा तुम्हाला जास्त वेळ घेत नाही. तुम्ही एवढं सगळं अं, बकासूरच्या पाठीमागं राहून, म्हणजे बकासूरचा गुलाल असेल तो म्हणजे भरपूर फॅनचा गुलाल होतोय.
हो, फॅनचा हो.
काल एक नंबर, आज एक नंबर, तुम्हाला भीती नाही का वाटली? अहो, सलग पळायची
नाही काय भीतीचा विषय नाही ना, पहिले एक नंबर आहे तर काय द्यायची अडचण येत नाही.
त्या पराभवाची नाही का भीती?
हा नाही असं काय नाही नाही काय नाही, हाय विश्वास आहे.
पराभवाची नाही ना? बकासूरवर विश्वास आहे. आजचं एवढं सलग दोन दिवस म्हणजे सहा फेरा बैल पळालाय, ह्याचं श्रेय कोणाला देताल तुम्ही?
हा
कोणाला देताल श्रेय? बकासूरला तर आहे, त्याच्याबरोबर
हो, बकासूर आहे की त्याच्यावर आता ते पहिले पण आलेच की.
जोडीदाराला.
हा, जोडीदाराला.
बरं, जाता.